Loktrishul news, vidharbha चा बुलंद आवाज. रामचंद्र भागचंद ट्रस्टतर्फे हिंगणगाव जिल्हा परिषद शाळेतील विद्यार्थ्यांना मायेची ऊब. विद्यार्थ्यांना कडाक्यांच्या थंडीपासून संरक्षण व्हावे म्हणून दिले उबदार स्वेटर. रामचंद्र भागचंद ट्रस्टतर्फे तालुक्यातील हिंगणगाव जिल्हा परिषद शाळेतील विद्यार्थ्यांना कडाक्याच्या थंडीपासून संरक्षण मिळावे म्हणून उबदार स्वेटर देऊन त्यांना कडाक्याच्या थंडीत मायेची ऊब दिली. या उपक्रमाचं सर्व स्तरातून कौतुक होत आहे. तालुक्यातील हिंगणगाव येथील जिल्हा परिषद पूर्व माध्यमिक मराठी शाळा इथं रामचंद्र भागचंद ट्रस्टतर्फे अरविंद अगरवाल यांच्या हस्ते शाळेतील सर्व विद्यार्थ्यांना स्वेटर वितरण करण्यात आले. यावेळी मुख्याध्यापक मोहन देशमुख, शिक्षक वसंत वासनिक, रविकांत पवार, विजय ब्राह्मण, रंजना मेंढे, प्रगती तिजारे यांच्यासह शाळा व्यवस्थापन समितीचे पदाधिकारी व आदी प्रामुख्याने उपस्थित होते. या उपक्रमाचं सर्व स्तरातून कौतुक होतं. ज्या समाजात आपला जन्म झाला त्या समाजाला काहीतरी देणं हे आपलं आद्य कर्तव्य आहे. विद्यार्थ्यांना काहीतरी मदत या भावनेनं या रामचंद्र भागचंद ट्रस्टतर्फे हा उपक्रम राबवण्यात आला, असे विचार अरविंद अगरवाल, रामचंद्र भागचंद ट्रस्ट यांनी व्यक्त केले. लोक त्रिशूल, धामणगाव railway.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.